बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं करूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस एप्रिल रोजी कटरा ते श्रीनगर रेल्वेचं उद्घाटन करणार होते, परंतु त्या दिवशी कटरा इथे वेगवान वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे मोदी यांचा हा दौरा पुढे ढकलण्यात आला. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद्यांनी अशा हल्ल्याचा कट रचला असल्याचा इशारा गुप्तचर संघटनांनी दिलेला होता. कटरा ते श्रीनगर रेल्वेमुळे संपूर्ण काश्मीर खोऱ्याचा भाग देशाच्या अन्य राज्यांशी अधिक उत्तम प्रकारे जोडला जाणार आहे. काश्मीरमध्ये होत असलेल्या विकासामुळे नाराज झालेल्या पाकिस्ताननं दहशतवादी हल्ल्याचा कट रचला, अशी माहिती काश्मीरमधील अधिकाऱ्यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काश्मीर दौऱ्याची नवी तारीख लवकरच जाहीर होण्याची शक्यता सुद्धा या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. राहुल कुलकर्णी या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. राहुल, काश्मीरच्या अधिकाऱ्यांची या संपूर्ण दौऱ्याविषयी आणि नेमका जो कट रचण्यात आलेला होता त्याविषयीची काय माहिती आहे?
असे इनपुट होते आणि श्रीनगरमधल्या एका हॉटेलला पण टार्गेट केलं जाणार होतं.
हम्म
त्याबरोबरच एका अशा आस्थापना ह्या अतिरेक्याच्या निशाण्यावरती आहेत अशी माहिती होतीच आणि म्हणून श्रीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. त्याबरोबरच ह्या ज्या दोन रेल्वे सेवा आहेत ज्याचं पंतप्रधान लोकार्पण करणार होते त्या ठिकाणी दहशतवादी काही हल्ला करू शकतात अशी माहिती मिळालेली होती. आता त्याचं विश्लेषण केलं जात आहे, पण तो दौराच पंतप्रधानांचा रद्द झाला आणि त्यामुळं तो दहशतवादी हल्ला किंवा दहशतवादी कृती दहशतवाद्यांना करता आली नाही. पण आणखीन एक नवीन माहिती हाताशी येते आहे आणि ती अशी आहे की ज्या दिवशी बैसनर इथे तो हल्ला झाला त्या दिवशी जे एकूण चार अतिरेकी होते त्यापैकी दोन अतिरेक्यांनी जे पर्यटक आलेले होते त्यांच्याशी हल्ला होण्याच्या काही काळ आधी मैत्रीचा भाव तयार केला, ते त्यांच्याशी गोड बोलत राहिले आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा दोन अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला तेव्हा ह्या पर्यटकांना गोड बोलून त्या दोन अतिरेकी जे गोळीबार करतायत त्यांच्याकडेच ते घेऊन गेले असं आता ह्या नवीन चौकशीमध्ये दिसतंय. म्हणजे पंतप्रधानांच्या कार्यक्रमावरती हल्ला ते प्रत्यक्ष बैसनर इथं घडवून आणलेला हल्ला, ह्या सगळ्या दरम्यान बऱ्याच गोष्टी घडल्या जिथं आता एन I A आणि गुप्तचर संस्थांच्या तपासामध्ये नवनवीन माहिती हाताशी येते आहे. हे चार अतिरेकी आहेत, त्यापैकी दोघे जण हे अटारी इथल्या बॉर्डरमधून पलीकडे पाकिस्तानमध्ये गेले आणि ते परतच आलेले नाहीत. त्यामुळे मूळच्या काश्मीरी असलेल्या दोन तरुणावरती या दहशतवादी हल्ल्याचा आता संशय आहे की ज्यांनी पंतप्रधानांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा हल्ला करण्याचा कट आखला होता.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.